वेंगुर्ला शहरात नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रविवारी आयोजित केलेल्या दुर्गामाता दौडला नागरिकांकडून अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. मुसळधार पाऊस सतत कोसळत असतानाही शेकडो युवक युवती, बालक तसंच ज्येष्ठ नागरिक उत्साहानं या दौडीत सहभागी झाले. जय भवानी जय दुर्गामाता या घोषणांनी संपूर्ण वेंगुर्ला दुमदुमून गेलं होतं. दौडीची सुरुवात श्रीदेव रामेश्वर मंदिरातून होऊन शिरोडा नाका इथं महिलांनी पंचारती ओवाळून औक्षण केलं. पारंपरिक पोशाखातील महिलांनी आरती ओवाळून अक्षता आणि फुलांनी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मातोश्री नवरात्रोत्सव दाभोली नाका, गाडी अड्डा नवरात्रोत्सव मार्केट आणि चारगदा मारुती मंदिर या प्रमुख औक्षण स्थळांवर नागरिकांनी उत्साहात दौडचं स्वागत केलं. दुर्गामाता दौडीसाठी पोलीस प्रशासनानं उत्तम सुरक्षा व्यवस्था केली होती. वाहतूक व्यवस्थापन, पावसात अडथळा येऊ न देणं तसंच दुर्गामाता दौड सुरक्षेकडे काटेकोर लक्ष देण्यात आलं. आयोजक समितीनं केलेल्या नियोजनाचं सर्वत्र कौतुक होतंय. विशेष म्हणजे विविध नवरात्रोत्सव मंडळांनी सामूहिकपणे सहभाग घेतल्यानं शहरात एकात्मतेचा संदेशही अधोरेखित करण्यात आला. यावर्षी प्रथमच वेंगुर्लेत दुर्गामाता दौड आयोजन केल्यानं ही दौड नवरात्रोत्सवाची खास ओळख ठरली आहे. या दौडीमुळे धार्मिक श्रद्धा, सामाजिक ऐक्य आणि सांस्कृतिक जोपासना यांचा संगम घडतो. पावसाच्या प्रतिकूलतेतही एवढा मोठा प्रतिसाद मिळणं ही या परंपरेची खरी ताकद असल्याचं जाणकारांनी नमूद केलंय.
असंख्य रुधिराच्या धारांनी
उठी तलवार जागो जागो रे, उठी तलवार जागो जागो.
महासंग्राम जागो जागो रे, जागो.